हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळीच व्हिडिओ बनवला आहे. आज कामावरून लवकर आली म्हणून लवकर बनवा म्हटलं, वेळ भेटला, आत्ताच आली म्हणून. कारण एक मॅडम गेल्या गावाला म्हणून सुट्टी होती. मग म्हटलं एक काम करून या. आता हे काम कर आले आणि तवर आमच्या हिमांशीने फरशी वगैरे पुसून ठेवली आणि नाश्ता काही केला नाही त्यांनी. हे बघा, नाश्ता बनवून ठेवून जाऊन सुद्धा मुलं नाश्ता करत नाही, तर आता काय म्हणायचं. का सकाळी माझ्यासोबत उठली आणि परत झोपली. आंघोळ नाही बिंघोळ नाही, कपडे वगैरे बघा काढून ठेवले होते तिने कूलरवर. आंघोळ केली नाही, काही नाही आणि तशी झोपली. आता चहा पाणी नाही. आता वाजले 11:30. तर हे बघा आमचं हिमांशू काय करतोय. घे खा एक पीस. तर मी गेलती तर आमच्या मॅडमनी दिदीनी बघा खायला काय दिले, मिठाई आहे.
हर दिल की विश जगदीश इथंच लिहिलंय बघा.
<laughs> बघा, हर दिल की विश जगदीश.
विश जगदीश.
ड्रायफ्रूटची बर्फी आहे.
पहिल्यांदा प्रोडक्ट बघतोय आणि म्हणतोय हर दिल की विश जगदीश.
बर्फी दिली आहे. काय ते म्हणतात ड्रायफ्रूट अंजीर वगैरेची, खूप भारी आहे मित्रांनो.
आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहतं. शुगर फ्री मिठाई.
तर हे बघा. काय?
शुगर फ्री मिठाई.
बरं, तर चला बघा मित्रांनो, मी इथे ना हिमांशूसाठी नाश्ता बनवून गेली होती.
कुठे आहे?
हे का, हे डब्यात नाश्ता आहे आणि ह्यांनी खावा नाही का काय, उपीट बनवून गेलते.
उपमा.
आता काय ह्यांच्या तोंडात टाकायचं काय माहिती बाबा. मित्रांनो आणि <laughs> मित्रांनो, इलेक्शनचं येतंय, तुमचे मतदान अवश्य करा.
मित्रांनो.
आणि काय येतंय काय माहिती, त्याच्याने व्हिडिओ थांबला होता.
माझं तर वोटिंग कार्डच नाही बनवलं अजून.
तो अजून वयात नाही आला बेटा.
18वा लागलाय.
लागल्यावर नसतं.
18वा ज्यांना लागला त्यांनी voting card, Aadhaar card update, PAN card आणि ड्रायव्हिंग लायसन्स हे सगळं काढायचं.
मग तुमचे हे बघा बघा कसा आमच्या हिमांशूने अख्खी सुट्टी 2 महिने घरातच घालवली आहे. कुठलंच काम केलं नाही. त्याला म्हटली उत्पन्नाचा दाखला काढ.
मग काय घराच्या बाहेर घालवायचे होते.
सुट्ट्या होत्या तर आम्ही एवढी अपेक्षा केली की ह्याने यांना बाहेरचे कामं करायचे, आम्ही घरचे कामं करतोय, तर त्यांनी तेवढं पण केलं नाही. मग आम्ही किती काम करणार आणि प्लस मी किती करणार आहे. मला तर गाडी चालवता येत नाही, येते पण मी रस्त्याला चालवत नाही, कारण मी एकदा
ठोकली होती.
ठोकली गेलेली होती. नाही, ठोकली नव्हती, मी स्वतः ठोकली गेलेली होती, म्हणून माझा पाय वगैरे फ्रॅक्चर झालता. त्यामुळं हे दातसुद्धा माझे पाय माझा ॲक्सिडेंट झालता, खूप मोठा झालता, म्हणून हे दात पण माझे खरं तर त्याच्यानेच पडले मित्रांनो. मग काय म्हणणार आहे, आता दात बसवायचे तर त्याला पण पैसे लागतात. इथे पुण्यात तर लई महाग दात बसतात. विचारलं होतं तर 10,000 सांगितलं. म्हटलं जाऊ दे, 10,000 कुठे घालवायचे, तर आपलं जसं चालतंय जाऊ दे, कुणी नाव ठेवलं तर ठेवलं, काय म्हणेल.
लोकांना काय नाव ठेवायची सवय आजकाल.
काहीतरी म्हणतील तर म्हणू द्या, म्हटलं जाऊ द्या. आता काही नाही. आता मी हिमांशीला मित्रांनो नाश्ता देते. आणि आमचं बघा कपडे बाहेर पडले, खूप धुणं आहे. सोय करून ठेवतो, बकेटी भरून ठेवतो, घमेली भरून ठेवतो, भांडे ठेवले. आज दळण आहे बेटा, हे बघा.
काय करणार आता? घर पोचलंय.
हिमांशूला नाश्ता देते. घर पुसून झाले सगळं. दळण नाही तर जेवायला नाही.
मग बाहेर जाऊन जेवायला.
बाहेर जाऊन जेवण करेल ना, तेवढं दळण होईल.
100 रुपयाचे पाच समोसे खाईल.
तर चला तर मित्रांनो, बघा चपाती वगैरे झाली आहे भरपूर. आणि हिमांशू आमचा वांगे खात नाही म्हणून त्याला वांग्याची भाजी. हे आम्हाला वांगे, आम्हाला म्हणजे मीन्स मला. आणि इथे बटाट्याची, टमॅटो घालून बटाट्याची भाजी केली. तर हे हिमांशू खाणार आहे म्हणून तशीच भाजी केली आहे.
काल तर मी जेवलो पण नाही.
काल तू जेवला नाही ना म्हणून. तर चला मित्रांनो, आता मी तनिष्काला उठवते, आंघोळ वगैरे घालते आणि चालते.
कुठे? उठ.
करते. तनू, ए बाई उठे.
कुठे?
खूप गार झोपती, खूप गार झोपती रात्री. काय माहिती.
फ्रीजचं पाणी आण बरं.
नको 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 नको, बाटली टाकू. आता बघा फ्रीजचं पाणी टाकतोय हिमांशू आमचा. हिमांशू फ्रीजचं पाणी टाकतोय बघा.
कधी कधी मजा घ्यायची असते.
आणि पाणी टाकल्यावरती इतकी ओरडेल.
पाणीच नाही एवढं बाहेर.
<laughs> नको रे, ती ओरडेल. बघा भैया, ती कसली ओरडती मग. हिमांशू ऐकणार नाही आणि ती टाकल्याशिवाय राहणार नाही.